प्रयत्न करून पाय माझा आता व्यवस्थित झालेला आहे. तर इथं आपल्या परभणी आयसीयु मध्ये नंबर एकचा परभणी आयसीयु दवाखाना आहे. इथला जे कर्मचारी स्टाफ बी आहे ते बी नंबर एक चांगल्या पद्धतीत सेवा देत आहे. आणि देशमुख सर दोन वेळेस प्रत्येक पेशंटकडे येऊन विचारणा करते, त्रास काय होते काय करते आणि परिस्थिती पाहून पेशंटला बिल ही कमी करते. त्याची परिस्थिती नसेल तर प्रत्येक पेशंटला दिलासा दिला.
पेशंटकडून आर्थिक पिळवणूक होती. या संदर्भात त्यांनी उपोषणाला बसून जिल्हाधिकारी साहेबाला लेटर वगैरे दिलं आणि या संदर्भात मी एक सांगू शकतो की सूर्यकांतजी देशमुख साहेब सन दोन हजार एकला जेव्हा सिव्हिल हॉस्पिटलमधून त्यांनी रिझाईन देऊन त्यांनी स्वतःचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल उघडलं परभणी विसावा कॉर्नर स्टेट बँकेच्या बाजूला समोर, तेव्हापासून मी त्यांच्यासोबत आहे. मी एक समाजसेवा म्हणून कार्यरत असलेला कार्यकर्ता एक आणि राजकीय <clears throat> परिस्थितीमुळे वावरत असताना बऱ्याचशा काही ग्रामीण भागातल्या गोष्टी माझ्याकडे समोर येत होत्या आणि एक हॉस्पिटल असं मला पाहिजे होतं की जिथं की माझ्या ग्रामीण भागातून येणाऱ्या संबंधित लोकांसाठी मी जेव्हा समाजसेवा करतो तेव्हा कुठंतरी कमी बजेटमध्ये त्या लोकांचं निदान होण्यात यावं म्हणून मी एक हॉस्पिटल निवडलं होतं आणि ते हॉस्पिटल होतं माझं सूर्यकांतजी देशमुख साहेब. सुरुवातीचा माझा पेशंट होता एक राधे धामणगावचा, मध्ये येत असताना त्याचा ऍक्सिडेंट झाला, डिलिव्हरी पेशंट होता सोबत विथ त्यांचा भाऊ होता. एक पेशंट मी तिकडे कटिंग साहेबाकडे पाठवला होता इमर्जन्सीमध्ये आणि एक पेशंट मी साहेबाकडे पाठवला होता. त्या पेशंटचं जवळपास त्यावेळेस सन दोन हजार एक मध्ये तेव्हाचं बिल होतं एक लाख ऐंशी ऐंशी हजार रुपये झालेलं होतं. विथ डिलिव्हरी पेशंट होता, क्रिटिकल केस होती. त्या केसला सरांनी एवढ्या सहजपणे ती हाताळली आणि ती केस इथं निस्तारितपणे करून त्या पेशंटचं बिल फक्त माझ्याकडनं साहेबांनी फक्त पस्तीस हजार रुपये माझ्या बोलण्यावरती घेतलं. त्यानंतर एक असे बरेचसे काही किस्से आहेत, मी नाव सांगू शकतो पेशंटचे माझ्याकडे आहेत त्यांचे नावं. चिकलठाणा जाधव म्हणून आहेत, तालुका सेलूमध्येच येते परत. त्या ठिकाणी एक रानडुकरांनी त्या व्यक्तीचा पाय खाल्ला होता आणि मला फोन आला. मला फोन आल्यानंतर मी त्यांना परभणी आयसीयूला पाठवलं. परभणी आयसीयूला पाठवल्यानंतर सरांनी तिचं केअर केलं आणि लगेच मला इमिजिएटली कळालं की त्याचं ऑपरेशन करावं लागतं. सरांनी सांगितलं पाय तोडावा लागेल आपल्याला, पाय तोडला तर त्या व्यक्तीचा जीव वाचेल आणि केवळ तुमच्यापाशी फक्त तीस मिनिट आहेत म्हणजे अर्धा तास आहे, तुम्ही काय डिसिजन घेणार आहे तुम्ही तात्काळ निर्णय घ्या. सरांना माझं एकच म्हणणं आलं, सर तुम्ही त्यांचा पाय तोडा, ऑपरेशन करा आणि पुढचं पुढं बघून घेऊ. तो व्यक्ती आपल्या इथे दीड महिना राहिला या हॉस्पिटलमध्ये, दीड महिना राहिला. स्वतः मी त्याला टिफिन पुरवलेले आहेत. सरांशी माझी वारंवार चर्चा होती. त्या व्यक्तीचं बिल दोन लाख पासष्ट हजार रुपये झालेलं असताना समोर त्या संबंधित व्यक्तीशी मी चर्चा केली की तू बिल किती भरू शकतो या हॉस्पिटलचा आता, तर त्यांनी मला सरळ भाषेत सांगितलं होतं की एक लाख साठ हजार रुपये. तर त्या टायमाला मी परत सरांना सांगितलं, सर एक लाख तीस हजार रुपये मी बिल त्यांचं भरतोय, तुम्ही बघून घ्या.
काहीच बोलले नाही सरांनी, एकही शब्द न करता लगेच त्याचं डिस्चार्ज करून टाकलं एक लाख तीस हजारावरती. याच्या व्यतिरिक्त आणखीन एक पेशंट होता माझ्याकडे, घनसावंगीमधून एक क्रिटिकल केस आलेली होती, त्याला ब्रेन ट्युमर झालेला होता. या ब्रेन ट्युमरमध्ये त्या व्यक्तीला एवढं क्रिटिकल केस होती की तरी पण सरांनी तर बऱ्याचपैकी त्याला रिकव्हर केलं. रिकव्हर केल्याच्या नंतर त्याची थोडी आर्थिक परिस्थिती नाजूक होती, म्हणून त्याला तो स्वतःच बोलला की मी रेफर मला कुठेतरी करा शासकीय रुग्णालयामध्ये. तर सरांनी रेफर केल्यानंतर मी स्वतः त्याला माझ्या हाताने मुंबई अं, परेलला के एम हॉस्पिटलला स्वतः मी माझी गाडी पाठवून त्याला तिथं ऍडमिट केलं. तर त्या व्यक्तीचं बिल इथं ऐंशी हजार रुपये झालेला असताना सदरील व्यक्तीकडे एक रुपया नसताना सरांनी फक्त पाच हजार रुपयावर त्या ज्या व्यक्तीला डिस्चार्ज केलेला आहे. यापेक्षा मी म्हणतो की जेव्हा परभणी हॉस्पिटल असं असं आहे की परभणी आयसीयु की ज्या ठिकाणी आपल्या इथं सूर्यकांतजी देशमुख साहेब एक गोरगरिबांचा देवता आहे, मी तर म्हणायला काय हरकतच नाहीये. कारण माझ्या अंतर्गत मी जेवढ्या इथं केसेस पाठवतो तेव्हा मी स्वतः सरांशी चर्चा करतो, मी स्वतः सरांना भेटतो, स्वतः सर वैयक्तिक येऊन दोन ते तीन वेळा त्या पेशंटशी बोलतात, चर्चा करतात, स्वतः लक्ष देतात. याच्या व्यतिरिक्त काय पाहिजे? आणि आज परभणी वासियांना मी एकच विनंती करेल की हे जे अफवा आहे या अफवावरती आपण कुणीही विश्वास ठेवू नका. आणि परभणी आयुष्यामध्ये असा कुठलाही प्रकार जर कोणालाही जर झाला असेल तर मी एक सांगतो की संबंधित व्यक्तीने आमच्याशी संपर्क साधावा, त्या व्यक्तीला आम्ही संपर्क अं, सामोरं जायला तयार आहे. आणि जी आज सूर्यकांत देशमुख साहेबांवरती केसेस करायचं बघतायत, लूटमार करायची बघतायत, सरांची आर्थिक भूमिकेच्या बाबतीमध्ये त्यांची जी ब्लॅकमेलिंग चालू आहे, ही ब्लॅकमेलिंग जे करण्याचा प्रयत्न ज्यांनी करतायत ना यांनी थांबवावं. मी आता संबंधित सदरील जिल्हाधिकारी साहेब आपले <clears throat> यांना निवेदन देऊन माननीय पोलीस प्रशासन, पोलीस अधीक्षक परदेशी साहेब यांना सुद्धा निवेदन देणार आहे, आरोग्य मंत्र्याला निवेदन देणार आहे. संबंधित या गोष्टीमध्ये जिल्हाधिकारी साहेबांनी, पोलीस प्रशासनाने चौकशी करून व्यक्तीस जो आज अं, हे आक्षेप घेतलेला आहे त्या व्यक्तीवरून चौकशी संबंधित व्यक्तीने करून सरांना न्याय द्यावा द्यावा. आणि ज्या व्यक्तींनी याच्यामध्ये फ्रॉडपणा करून साहेबावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला किंवा साहेबाला मानसिक बळ त्रास देण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर योग्य ती रीत्या कार्यवाही करण्यात यावी.